बदलापूरमधील दोन चिमुरडींवरील अत्याचाराने आज देशभरात संतापाची लाट उसळली आहे. एका नामांकित शाळेतील सफाई कामगाराने अल्पवयीन मुलींवर अत्याचार केला. सफाई कामगार म्हणून नियुक्त करण्यात आलेला आरोपी अक्षय शिंदे याच्यावर या चिमुकल्या मुलींना वॉशरूमला नेण्याची जबाबदारी देण्यात आली आणि घात झाला. आरोपीचं वागणं संशयास्पद होतं. अशाही परिस्थितीत शाळेनं या आरोपीवर जबाबदारी देत नालायकपणाचा कहर केल्याची टीका होतीये. 1 ऑगस्टला 24 वर्ष आरोपीची शाळेत नेमणूक झाली. त्याच्यावर लहान मुलींना वॉशरूमला नेण्याची जबाबदारी देण्यात आली होती. अल्पवयीन मुलींसोबत 12 आणि 13 ऑगस्टला घृणास्पद कृत्य घडल्याचं एका मुलीनं सांगितलं. गुरुवार 14 ऑगस्ट रोजी पीडित 4 वर्ष दोन मुलींपैकी एकीनं तिच्या आजोबांकडे तिनं आपल्या प्रायव्हेट पार्टजवळ त्रास होत असल्याचं सांगितलं. तेच तिनं तिच्या आईकडेही सांगितलं. घाबरलेल्या पालकांनी दुसऱ्या पीडित मुलीच्या पालकाशी संपर्क साधला. त्यांनीही आपल्या मुलीनं शाळेत जाण्यास नकार देत असल्याचं सांगितलं, ज्यातून पुढे तिच्यासोबत असंच काहीतरी घडल्याची शंका व्यक्त केली. त्यानंतर त्यांनी एका खासगी डॉक्टरच्या माध्यमातून वैद्यकीय तपासणी केली असता डॉक्टरने दोन्ही मुलींसोबत लैंगिक अत्याचार झाला असल्याचं सांगितले. बदलापूरमधील नावाजलेल्या शाळेत शिकणाऱ्या दोन मुलींवर अत्याचार झाला. यातील एक चिमुकली 4 वर्षाची तर दुसरी 6 वर्षाची असल्याची माहिती मिळते. शाळेत नुकत्याच सफाई कामगार म्हणून रुजू झालेल्या अक्षय शिंदे नावाच्या 23 वर्षाच्या नराधमानं चिमुकल्यांच्या अजाणतेपणाचा फायदा घेऊन त्यांच्यासोबत पाशवी कृत्य केलं. ही घटना 12 ऑगस्टची आहे. त्या दिवशी सकाळचे वर्ग सुरू असताना घडली.